लग्न जमत नव्हतं म्हणून परेशान झालेल्या एका तरुणाचं जमलं, आनंदात लग्नही पार पडलं. मात्र लग्नातून सुखी आयुष्याची स्वप्न रंगत असतानाच रात्रीला लग्न झाले आणि पहाटे दागिने घेऊन नवरी फरार झाली. ही घटना गेल्या तेवीस एप्रिल रोजी वर्तमानपत्राच्या माध्यमातून उघडकीस आली. अशा घटना आता पुणे, मुंबई, नाशिक पुढच्या मर्यादित राहिल्या नसून या घटनेचे धागेदोरे अगदी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरपर्यंत पोहोचलेत. या प्रकरणी जळगावात तिघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. नेमका या घटनेचा काय वृत्तांत ते जाणून घ्या. आम्ही अशा घटना सातत्यानं पुढे आणत असतो, जेणेकरून लोकांची फसवणूक होऊ नये. आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्नाच्या ॲप डाउनलोड करा. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त दहा रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा. आजकाल मुलांची लग्न जमवणं अत्यंत कठीण कार्य झालंय. मुलांना लग्नासाठी मुली मिळत नसल्यानं याच गोष्टीचा फायदा घेत लग्न जमवण्याचं नाटक करून फसवणूक करणाऱ्या अनेक टोळ्या तयार झाल्या आहेत. यातच जळगावात एक लाख रुपये देऊन लग्न पार पडलं आणि घरी आल्यानंतर थकल्यामुळं सर्वजण घरात गाढ झोपलेले असताना पहाटेच्या सुमारास लग्नातील सोन्याचे दागिने घेऊन नववधू पसार झाली. विशेष म्हणजे येथून पसार झाल्यानंतर याच तरुणीचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दुसऱ्या तरुणासोबत लग्न लावून दिलं. त्यानंतर तेथे देखील फसवणूक केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी लग्न जुळवणाऱ्या पूजा विजय माने राहणार महाडिकवाडी सांगली, नववधू नंदिनी राजू गायकवाड राहणार अकोला आणि तिची मैत्रीण नीता अर्जुन गणवार यांच्या विरुद्ध शनीपेठ पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नवरदेव असलेले शरद काशीनाथ चौधरी यांचा मुलगा मयूर याचं लग्न करायचं असल्यानं त्या संदर्भात तेरा फेब्रुवारी रोजी त्यांना पूजा विजय माने या महिलेचा फोन आला. तिनं आमच्याकडे मुलगी असून तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे येऊन मुलगी बघून घ्या असं सांगितलं. मुलगी पाहिल्यानंतर पसंती झाली व माने यांना महिलेनं त्यांच्याकडे दोन लाखांची मागणी केली. परंतु चौधरी यांनी आम्ही एक लाख रुपये देण्यास तयार असल्याचं सांगत ते लग्नाच्या तयारीला लागले. सोळा मार्च रोजी तरसोद येथील गणपती मंदिरात नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये मयूर चौधरी याचं नंदिनी गायकवाड या तरुणसोबत लग्न झालं. यावेळी मुलीकडून पूजा माने, नंदिनीची मैत्रीण नीता अर्जुन गणवार, मावशी आणि मुलीचा मावस भाऊ असे हजर होते. लग्न आटोपल्यानंतर चौधरी यांनी पूजा माने हिला एक लाख रुपये दिले. लग्न आटोपल्यानंतर सायंकाळी सर्वच जण घरी परतले. दिवसभराचा थकवा आल्यानं रात्री सर्वजण गाढ झोपलेले असताना पहाटेच्या सुमारास नववधू नंदिनी आणि तिची मैत्रीण या घरात दिसल्या नाहीत. त्यामुळे चौधरी कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला. यावेळी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या महिलेनं त्यांना सांगितलं की पहाटेच्या सुमारास एक काळ्या रंगाच्या चारचाकीत बसून नववधू आणि तिच्या मैत्रिणीला जाताना पाहिलं. नववधूसह तिची मैत्रीण घरातून निघून गेल्याचं चौधरी यांनी पूजा माने या महिलेला सांगितलं असता तिनं शोध घेऊन सांगते असं म्हणत आपला मोबाईल बंद करून ठेवला. बरेच दिवस संपर्क झाला नाही. चौधरी यांची साहू रवींद्र चौधरी हे त्यांना भेटले असता त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीनगर येथे त्यांनी पूजा आणि नंदिनीला फसवणूक करून लग्न दुसऱ्याशी लावून दिलं विवाह. मग तेथूनही पसार झाल्याची बातमी वाचली. त्यावेळी चौधरी यांना समजलं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिरूर येथे पूजा माने या महिलेनं नंदिनीचं वैजापूर तालुक्यातील तरुणासोबत लग्न लावून दिलं. त्यामुळं फसवणूक केल्याप्रकरणी चौधरी यांनी शनीपेठ पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार नववधूसह अन्य दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर आठ महिन्यात नऊ लग्न करणारी सिमरन असो की एकाच आठवड्यात चौकात सोबत करणारी महामाया, अशा या घटनांपासून आपण सावध असलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये.